नमस्कार मंडळी, Kitchen Queen Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पुरणपोळी बनवूया. बनवायला सोपे असणारी, कितीही अवघड वाटत असली तरी बनवायला सोपे असणारी. आता मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार म्हणजे बऱ्याच घरामध्ये पुरणपोळी बनणारच आहे. नवीन कोणी सुरुवातीला जर बनवायला शिकत असेल, नवीन कोणी बनवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ डिटेलमध्ये मी सांगितलेला आहे. खूप साऱ्या टिप्स आहेत, त्या त्या वेळेला सांगणार आहे. अगदी मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी होते, पाहता क्षणी खावीशी वाटणारी पुरणपोळी आणि त्यासोबत तूप, गरम गरम पुरणपोळीवर तुपाची धार, तोंडात टाकताच विरघळणारी अशी पुरणपोळी. भरपूर सारण घालून करायची आहे. भरपूर सारण घातलेलं आणि तोंडात टाकताच विरघळणारी मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी झालेली तर आहे. चला तर ती कशी बनवली पाहूया. वाटीच्या मापाने डाळ जर घ्यायची म्हटली तर एवढी 1.5 वाटी डाळ मी घेतलेली आहे. 1 वाटी आणखी अर्धी वाटी त्यामध्ये डाळ घालणार आहे. 10 ते 12 पुरणपोळ्या होतात. 1.5 वाटी डाळ असेल तर 2.5 वाटी आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. ही डाळ आहे घरची आहे, त्यामुळे तुम्हाला थोडीशी पांढरी दिसत असेल. 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतली, त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. 2.5 वाट्या पाणी घातलं आणि 1 चमचा जेवणासाठी जे आपण तेल वापरतो ते 1 चमचा त्यामध्ये तेल घालायचं आहे. घरची डाळ असल्यामुळे तुम्हाला थोडीशी पांढरी शुभ्र वाटत असेल. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालू शकता. हळद नाही घातली तरी चालेल, परंतु थोडंसं पुरणाचा रंग पण छान येतो म्हणून त्यामध्ये अर्धा चमचा हळद घातली. आपल्याला कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या होते तोपर्यंत आपल्याला गूळ किसून घ्यायचा आहे. साधारणतः 1.75 वाटी गूळ घातलेला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही कमी अधिक प्रमाणात करू शकता. गूळ चिरून किंवा किसून घालायचा आहे. गूळ चिरून झालेला आहे. कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि इथे आपण गॅस बंद केलेला आहे. कुकर थंड होतोय तोपर्यंत आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. या गव्हाच्या पिठामध्ये 12 ते 13 पोळ्या सहजरित्या होतात. मग तुम्ही लहान मोठ्या जर आकाराच्या बनवल्या तर कमी जास्त होऊ शकतात. चवीनुसार त्यामध्ये मीठ घातलं, तेल घालायची गरज नाही. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. गरजेनुसार तुम्ही पाणी घेऊ शकता आणि आपण चपातीसाठी जसे कणिक भिजवतो म्हणजे पीठ जसं भिजवतो तसं भिजवून घ्यायचं आहे. नंतर थोडंसं सैलसर करून आपण घेऊ शकतो. चपातीसाठी जसं आवश्यक आहे तसं सुरुवातीला तुम्ही पीठ भिजवून घ्या. 15 ते 20 मिनटं झाकून ठेवा. पीठ भिजवून झालं आणि 15 ते 20 मिनटासाठी मी इथे झाकून ठेवलेलं आहे. सुरुवातीलाच पीठ सैलसर करायचं नाही, मी झाकून ठेवलेलं आहे. इकडे कुकर थंड झालेला आहे, पीठ आपलं भिजतंय तोपर्यंत आपण पुरण बनवून घेऊया. कुकर थंड झाला आणि डाळ शिजल्या का पाहूया. 3 ते 4 शिट्ट्या डाळ शिजते. डाळ चांगली शिजली की पुरणही चांगलं बनतं आणि त्या पुरणाच्या पोळ्याही लाटताना फुटत नाहीत. एकसारख्या पुरणपोळ्या भरपूर सारण घालून बनवता येतात त्यामुळे. आणि डाळ जास्त शिजली तर पुरण पातळ होतं, त्यामुळे ही जी डाळ शिजलेली आहे ती आपल्याला पुरेसे आहे.
आता येळवणीची आमटी करण्यासाठी आपल्याला येळवणी काढायचं होतं, त्यासाठी गरम पाणी घेतलेलं आहे आणि एक जवळजवळ 3 ते 4 ग्लास त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जेवढी आमटी बनवायची आहे तेवढ्या प्रमाणात त्यामध्ये पाणी घालायचं. छान असं ढवळून घेतलं, थोडंसं गरम करायचं आहे, म्हणजे उकळी येऊ दिल्यानंतर मग येळवण्यासाठी येळवणी काढलं की घट्ट पण निघतं, म्हणून थोडीशी उकळी येऊ द्यायची, त्यामुळे येळवणी चांगलं निघतं. उकळी येऊ दिलेली आहे आणि चाळणीमध्ये पाणी नितळ अशा पद्धतीने पुरणाचे जे चाळण आहे त्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. पुरण सैलसर होऊ नये त्यामुळे त्यातील पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. त्यामध्ये पाणी जर राहिलं तर पुरण सैलसर होतं. त्यामध्ये गूळ घालणार आहे, गुळामुळे पण आणखी पाणी सुटणार, त्यामुळे पूर्णपणे कोरडं करून घ्यायचं आहे. जास्त पाणी त्यामध्ये राहणार नाही याची काळजी घेतली की पुरण सैलसर होत नाही. पूर्णपणे मी डाळ कोरडी करून घेतलेली आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की घरामध्ये भांड्याचा पसारा होतो. आता भांड्याचा पसारा जास्त करायचा नव्हता म्हणून त्याच कुकरमध्ये मी डाळ काढलेली आहे आणि याच कुकरमध्ये गूळ घालून मिक्स करून गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवणार आहे. पुरण बनवण्यासाठी डाळ एका साईडला काढलेली आहे आणि 2 ते 3 चमचे डाळ मी या पुरणाच्या जाळीवरती ठेवलेली आहे आणि त्याचं पुरण बनवून घ्यायचं आहे. यामध्ये गूळ घातलेला नाही. आमटी थोडीशी घट्टसर व्हावी म्हणून अशा पद्धतीने शिजलेली डाळ आम्ही थोडीशी वाटून त्यामध्ये घालतो. आमटी छान बनते. या पद्धतीने तुम्ही येळवणीची आमटी नक्की करून पहा. थोडंसं पुरण त्यामध्ये घातलं की दाटसर होते, चवीलाही छान लागते. जास्त घालायची गरज नाही, थोडंसंच पुरण त्यामध्ये घालायचं. जास्त मसाले नाही जरी वापरले तर आमटी मिळून येते आणि चवीला पण छान लागते. आता ही येळवणी जी आहे त्याची आमटी नंतर बनवायची आहे. सुरुवातीला आपण पुरण करून घेऊया. कुकरमध्ये जी डाळ काढलेली आहे त्यामध्ये आता आपल्याला गूळ घालायचा आहे. गूळ मग तुम्ही कमी अधिक प्रमाणात घेऊ शकता. कुकरमध्ये गूळ तर घातलेला आहे, आता थोडासा स्वाद त्याचा आणखी वाढावा म्हणून तर तुम्ही बडीशेप बारीक करून, वेलची बारीक करून घालू शकता किंवा सुंठ पावडर घालू शकता. मी इथे बडीशेप थोडीशी घेतलेली आहे आणि वेलची घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडीशी साखर घालून एकसारखी त्याची पूड बनवून घ्यायची आहे. माझ्याकडे सुंठ नव्हती म्हणून मी सुंठ घातलेली नाही. बडीशेप घातल्यामुळे जी पुरणपोळी आपण बनवणार आहे ती पचायला हलकी होते, त्यामुळे थोडीशी बडीशेप घालायची, स्वादही छान लागतो. थोडीशी साखर त्यामध्ये घातली आणि छान असं बारीक पूड करून घेते. वेलची घातल्यामुळे पण स्वाद छान लागतो. छान असं बारीक वाटून घेतलं आणि आता पुरणामध्ये आपल्याला घालायचं आहे. सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं. आता गॅसवरती आपल्याला हे छान असं गरम करून घ्यायचं आहे. गूळ जसजसा गरम होईल तसा गूळ वितळेल आणि एकसारखं त्यातील पाणी कमी होईपर्यंत, एकदम कोरडं असं पुरण होईपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. गॅसवरती मी ठेवलेलं आहे आणि छान असं मी मिक्स करून घेऊन कोरडं होईपर्यंत परतून घेतलेलं आहे. पुरण जसं जसं गरम होईल, म्हणजे डाळ जी शिजवलेली आहे ती जसजशी गरम होईल तशी पूर्णपणे कोरडी होते. नंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे.
पुरण बनवण्यासाठी तर पुरणाची जी चाळण भेटते ती वापरणार आहे. तुमच्याकडे पुरण यंत्र असेल तर तुम्ही तेही वापरू शकता. या चाळणीमध्ये थोडं थोडं गरम आहे तोपर्यंतच थोडं थोडं पळीच्या साहाय्याने किंवा एखादा ग्लास आहे, फुलपात्र आहे, वाटी आहे त्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने छान असं पुरण बनवून घ्यायचं आहे. गरम आहे तोपर्यंत पुरण बनवलं तर पटकन होतं, जास्त वेळही लागत नाही आणि डाळ चांगली शिजली असेल तरीही आपल्याला पुरण बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. अशा पद्धतीने पुरण बनवून घेतलेलं आहे. सर्व डाळीचं पुरण बनवून तयार आहे. हे थोडंसं थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. आता आपण कणिक जी भिजवलेली आहे म्हणजे जे गव्हाचं पीठ भिजवून घेतलेलं आहे ते थोडंसं सैलसर करून घेऊया. थोडंसं पाण्याचा हात घेतला आणि छान असं सैलसर मी 5 मिनिटं ही कणिक छान अशी मळून घेतलेली आहे. नंतर तेलाचा हात घेतला, पुन्हा मळून घेतलेली आहे. त्यामुळे अगदी मऊ लुसलुशीत अशा पोळ्या होतात. जेवढी तुम्ही कणिक छान असं मळून घ्याल तेवढी तुम्ही बनवलेली पुरणपोळी मऊसूत अशी लुसलुशीत अशी पुरणपोळी होते. थोडासा वेळ लागतो, परंतु हे जेवढी छान मळली जाईल तेवढे पोळ्या तुम्हाला छान अशा लाटता येतात. कणकेचा एक लहानसा गोळा घ्यायचा आहे. असा कणकेचा गोळा घेतला, थोडंसं पीठ लावून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला पारी बनवून घ्यायची आहे. मोदकासाठी जशी पारी बनवतो तशी बनवून घेतली आणि त्यामध्ये भरपूर आपल्याला सारण घालायचं आहे. अशा पद्धतीने भरपूर सारण घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पुरण भरून आपल्याला त्याच्या कडा दुमडून घ्यायच्या आहेत आणि राहिलेला कणकेचा जो शिल्लक भाग आहे तो काढून तुम्ही काढू शकता. अशा पद्धतीने गोळा बनवून घेतला, राहिलेला कणकेचा भाग आहे तो काढलेला आहे आणि थोडंसं पीठ लावून एकसारखी पुरणपोळी आपल्याला लाटायची आहे. पुरणपोळी लाटत असताना हलक्या हाताने पुरणपोळी लाटायची, म्हणजे तळाशी चिटकत नाही, पुरणपोळी लाटताना फाटत नाही. थोडंसं पीठ दोन्ही बाजूने लावून घेतलं आणि लाटण्याच्या साहाय्याने अलगद असे हलक्या हाताने लाटून घेतलेले आहे. मध्यभागून कडेपर्यंत लाटलं तर जे सारण घातलेलं आहे तर सर्व पुरणपोळीमध्ये एकसारखं पसरतं. अशा पद्धतीने हलक्या हाताने एकसारखी पुरणपोळी गोलाकार लाटून घ्यायची. गरज वाटली तर थोडंसं पीठ वरून लावू शकता आणि एकसारखी सर्व बाजूने लाटून घ्यायची. थोडीशी कुठं जाडसर जर वाटत असेल तर त्या साईडने लाटणं जे आहे त्या हलक्या हाताने फिरवून एकसारखी लाटून घ्यायची. पुरणपोळी लाटून झालेली आहे आणि गॅसवरती तवाही गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. पुरणपोळी आता तव्यामध्ये आपल्याला टाकायची आहे आणि दोन्ही बाजूने छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. गरम तव्यामध्ये पोळी टाकलेली आहे. एका बाजूने थोडी हलकीशी भाजली की त्याची बाजू पलटून घ्यायची. वरून थोडंसं तेल किंवा तूप वापरू शकता. आता पुरणपोळी म्हटलं की तूप आलंच आणि तूप लावूनच पुरणपोळी चवीला छान लागते, त्यामुळे वरून थोडंसं तूप लावायचं दोन्ही बाजूने आणि दोन्ही बाजूने छान अशी पुरणपोळी भाजून घ्यायची.
सारण कडेपर्यंत एकसारखं जर पसरलं तर पुरणपोळ्या टम्म अशा फुगतात. तुम्ही ते पाहू शकता, पुरणपोळी अगदी टम्म अशी फुगलेली आहे. काठोकाठ सारण घालून केलेली पुरणपोळी. अशा मऊसूत आणि टम्म फुगलेल्या पुरणपोळ्या बनवायला अगदी सोप्या आहेत. एका बाजूने भाजलेली आहे, आता दुसऱ्या बाजूने आपण भाजून घेऊया. दुसऱ्या बाजूने पण हलकीशी ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. पुरणपोळी थोडेसे मी खरपूस भाजून घेते, छान लागतात. गरम गरम तुपाबरोबर खा किंवा गुळवणी असो, तुमचं येळवण्याची आमटी असो, तुम्हाला आवडेल त्यासोबत खाऊ शकता. पुरणपोळी भाजलेली आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सर्व ज्या पिठाच्या अशाच पुरणपोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. आणि पहिलीच ही पुरणपोळी आहे, आता मुलांना द्यायची होती खायला, पण म्हटलं सुरुवातीला तुम्हाला दाखवते. सारण काठोकाठ भरलेलं आहे, अगदी कडेपर्यंत सारण असं गेलेलं आहे. पुरणपोळी गरम होती, भरपूर सारण घालून केलेली पुरणपोळी आहे, अगदी मऊसूत अशी झालेली आहे. ही मऊ लुसलुशीत पुरणपोळी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चला, ही पहिलीच पुरणपोळी होती, राहिलेल्या पुरणपोळ्या पण आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत आणि ह्या पुरणपोळ्या तयार आहेत. अगदी मऊ लुसलुशीत पुरणपोळ्या झालेल्या आहेत. पाहता क्षणी खावीशी वाटणारी अशी महाराष्ट्राची फेमस पुरणपोळी. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.